केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आता हक्काचे घर मिळाले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. मंगळवारी घराच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झाली. हे प्रकरण राज्यभर गाजले. यामध्येच देशमुख यांना राहण्यासाठी व्यवस्थित घर नसल्याचेही समोर आले होते. हाच धागा पकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेतला. संतोष यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्याशी संवाद साधला. त्याचप्रमाणे मस्साजोगमध्ये प्राथमिक शाळेच्या बाजूला असलेल्या तीस बाय चाळीस जागेत दोन मजली घर बांधून देण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यासाठी पुढाकार घेत पक्षाच्या वतीने हे बांधकाम करून देण्याचा निर्णय घेतला. त्याचप्रमाणे मंगळवारी श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी ह भ प भगवान महाराज, शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन मुळूक, अनिल जग जगताप, स्वप्नील गलधर, धनंजय देशमुख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. हे घर दोन मजली असेल. खाली एक बेडरूम, हॉल आणि किचन असेल. सोबतच दोन वाहनांसाठी पार्किंग असेल. वरच्या मजल्यावर दोन हॉल आणि दोन किचन असतील. बाथरूम, बेसिनही सर्वत्र असेल. बांधकाम पूर्ण झाल्यावर त्यातील साहित्यही देणार आहेत. यासाठी येणारा सर्व खर्च उपमुख्यमंत्री शिंदे आणि शिव शिवसेना पक्षाच्या वतीने पूर्ण केला जाणार आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.